नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत हिरव्या वाटणातली वांग्याची भाजी त्याची रेसिपी शेअर करणार आहे. हिरव्या मिरचीची आपण ही भाजी बनवणार आहे. यासाठी चार हिरवी वांगी मी घेतलेली आहेत आणि त्याचं देठ कापून घ्यायचं आहे आणि चार फोडी करून घेणार आहे मी त्याच्या उभ्या. जास्त बारीक फोडी करायच्या नाहीत वांग्याच्या, कारण वांगं खूप पटकन शिजतं आणि मग ते भाजीमध्ये ना विरघळून जातं. तर मी चार फोडी करून लगेच पाण्यामध्ये घालून ठेवणार आहे, कारण वांगी लगेच काळी पडतात. लाल मसाल्यातलं वांगं आपण नेहमीच खातो, तर एकदा तुम्ही आहे ना या पद्धतीने हिरव्या मिरचीची वांग्याची भाजी करून बघा, खूप छान लागते. तर सगळी वांगी आपली कापून झालेली आहेत, ती पाण्यामध्ये घातली आहेत मी. तर भाजीसाठी आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कांदा उभा चिरलेला घेतला आहे. जेवढा कांदा आहे ना त्याच्यापेक्षा अर्ध आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, तर ह्या कमी तिखट आहेत. आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन पाणी घालून याचं मिक्सरला एकदम बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाववाटी शेंगदाणे मी भाजून घातलेले आहेत, साली काढलेल्या नाही आहेत. आता याचं आपल्याला पुन्हा एकदा वाटण करून घ्यायचं आहे आणि शेंगदाणे घातल्यानंतर एकदम बारीक वाटायचं नाही आहे, थोडेसे शेंगदाण्याचे तुकडे त्याच्यामध्ये राहिले पाहिजेत. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम केले, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, कढीपत्त्याची फोडणी करायची आहे आणि त्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण करून घेतलेलं आहे ना ते वाटण घालायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं बारीक गॅसवरती हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घालायची यामध्ये आणि पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून तेच पाणी या मसाल्यामध्ये घालायचं आहे, कारण की आपण जे कांदा आणि खोबरं वापरलेलं आहे तर ते कच्चंच आहे ना, तर ते आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. पाणी घातल्यानंतर मिक्स करायचं आहे. बारीक गॅस करून वरती झाकण ठेवून मसाल्याला मस्त तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये कापलेली वांगी घालायची आहेत आणि मसाल्यामध्ये ही वांगी पुन्हा एकदा दोन ते तीन मिनटं आपल्याला मिक्स करून घ्यायची आहेत. ही भाजी खूप कमी वेळेमध्ये होते, तर तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. वांगी मसाल्यामध्ये मस्त भाजून झाल्यानंतर यात एक ग्लास भरून मी पाणी घातलेलं आहे. भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून उकळी आल्यानंतर वरती झाकण ठेवून आपल्याला ही वांग्याची भाजी शिजवून घ्यायची आहे. तर एक दहा मिनिटातच ही वांग्याची भाजी शिजते. हिरव्या वाटणातली आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही जर कधी बनवली नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you for watching.